मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विलास आहेर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिक उपमहानगर प्रमुख विलास आहेर यांचा वाढदिवस गंगापूर रोडवरील हॉटेल BPS family restaurant येथे उत्साहात संपन्न झाला. विलास आहेर यांना त्यांच्या मातोश्री विमल भास्कर आहेर यांनी आशीर्वाद दिले, तर पत्नी सौ रत्ना विलास आहेर यांनी औक्षण केले. विलास आहेर यांचा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, लोकसभा संघटक विजय अप्पा करंजकर, माजी आमदार वसंत गीते, DG Suryavanshi, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडकुळी यांनी सत्कार केला. यावेळी शिवसैनिक सामाजिक कार्यकर्ते भरत गांगुर्डे, गोविंद काळे, दिनेश सूर्यवंशी, नितीन जाधव, सुरेश मंडलिक, शिवराम पवार, लक्ष्मण थोरात, आप्पासाहेब डोमाळे, दत्ता जाधव, किरण निगळ, कैलास जाधव, धनंजय सूर्यवंशी, अमित सावंत, गंगाराम गायकवाड, विशाल गायकवाड, युवती सेनेच्या पदाधिकारी जयश्री वडगर, पूजा पाटील, भारती अर्जुन उपस्थित होत्या. तर विलास आहेर यांचा चिरंजीव सौरभ आहेर, मुलगी मधुर आहेर, शिवराज सूर्यवंशी, वासिका सूर्यवंशी यांनीही शुभेच्छा दिल्या. विलास आहेर यांना शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवती सेनेच्या तसेच मित्रपरिवार हितचिंतकांनी वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा दिल्या. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.